आजकाल कुठे मृतदेह सापडला की त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यांना याची उत्सुकता असते की हा मृतदेह कोणाचा आहे आणि हा इथे का पडला असेल किंवा याला कोणी मारला असेल. आता पोलिसांपेक्षा या गोष्टीची चर्चा ही सर्वसामान्य लोकांमध्ये होत असते आणि मग एका कानातून दुसऱ्या कानाला अशा स्वरूपामध्ये ह्या अफवा पसरत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी भीतीचं वातावरण देखील पसरत असतं, कारण या मृतदेहाबद्दल विशेष अशी माहिती कोणाकडेच नसते. जी काही असते ती फक फक्त आणि फक्त अफवाच. नमस्कार, कारनामा मराठी crime स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता जी घटना आपण बघणार आहोत त्या ठिकाणी महिलेचा मृतदेह सापडलेला आहे आणि त्या महिलेच्या अंगा खांद्यावरती संपूर्ण वस्त्र आहेत, तिच्या पायामध्ये बूट आहेत, सॉक्स आहेत. अशा प्रकारचे व्यवस्थित एका घरातली वाटणारी महिला आणि तिचा मृतदेह सापडलेला होता. पिंपळनेर ते लहाराबाद रोड, वाकडा पूल, तालुका सटाणा या ठिकाणी हा मृतदेह सापडलेला आहे आणि वर्णन केल्याप्रमाणे मृतदेहाच्या अंगावरती कपडे आहेत आणि मग कोणीतरी पोलिसांना फोन करतंय, पोलीस या ठिकाणी येतात आणि पोलिसांनी मग या मृतदेहाला ताब्यात घेतलंय आणि पुढील पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेलं आहे आणि अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा देखील दाखल करून घेतलेला आहे. परंतु तो जो पेहराव होता, कपडे होते, इतर वस्तू होत्या, या वस्तूंवरून या महिलेची ओळख पटण्याला मदत होत नव्हती. यामुळे मग पोलिसांनी काय केलंय की इतर police station मध्ये कोणी या प्रकारची व्यक्ती किंवा या वर्णन असलेली व्यक्ती गायब आहे का, हरवली आहे का, या संदर्भात तक्रार दाखल केली गेली आहे का, या संदर्भामध्ये पोलीस चौकशी करत होते, तपास घेत होते. त्यावेळेला पोलिसांना एक गोष्ट लक्षात आलेली आहे की जायखेडा येथून एक महिला बेपत्ता झालेली आहे, हरवलेली आहे, या संदर्भामध्ये तक्रार police station मध्ये दाखल केलेली आहे. त्यावेळेला मग या महिलेच्या आई-वडिलांना किंवा इतर नातेवाईकांना पोलिसांनी बोलवले. या महिलेची ओळख पटण्यासाठी यांना सांगितलेलं आहे. या मृ मृतदेहाला बघितल्यावर ताबडतोब कपडे बघितल्यानंतर, इतर वस्तू बघितल्यानंतर हिच्या आई-वडिलांनी आणि इतर नातेवाईकांनी हिला ओळखलेलं आहे. या महिलेचं नाव आहे मीरा आणि ही महिला एक ग्रामपंचायत सदस्य देखील आहे. आता या महिलेचं बॅकग्राऊंड काय होतं किंवा हिचा का मारलेलं होतं, कोणी मारलेलं होतं, या संपूर्ण विषयाचा पोलिसांना तपास करायचा होता. त्याच्यामुळे मग याच्या अधिक चौकशीसाठी या महिलेची आई आहे देवकीबाई आणि वडील सीताराम यांच्याकडे पोलिसांनी अधिक चौकशी सुरू केलेली आहे. त्यावेळेला मग काही गोष्टींचा खुलासा पोलिसांसमोर झाला आहे. त्याच्यामुळे मग या खुन्यापर्यंत जाण्यासाठी पोलिसांना मदत झालेली आहे. आता ज्या ज्या वेळेला एका स्त्रीचा मृतदेह सापडतो आणि त्यावेळेला पोलिसांचा जो मुख्य संशय असतो, आता याला लुटण्याच्या उद्देशाने मारलेला आहे किंवा इतर काही गोष्टी आहेत त्याचा तपास घ्यायचा होता. त्याच्यामुळे मग पोलिसांनी वेगवेगळे अँगल तपासले. त्यावेळेला एक अँगल पोलिसांच्या लक्षात आलेला होता, तो असा आहे की ही जी देवकीबाई आणि वडील सीताराम यांची चौकशी केल्यानंतर पोलिसांना एक लक्षात आलं की ही मीरा हिचा विवाह झालेला होता, परंतु ही तिच्या नवऱ्यासोबत नांदत नव्हती. त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी होत्या, त्याच्यामुळे मग ही हिच्या माहेरी राहत होती. मग पोलिसांनी या संदर्भामध्ये अधिक चौकशी केली, याच्यामध्ये नवऱ्याचा काही हात असू शकतो का. त्या त्याचबरोबर पोलिसांना एक अशी एक धक्कादायक माहिती या ठिकाणी मिळालेली होती की या महिलेचा एक विवाहबाह्याचे संबंध होते. विवाहबाह्य म्हणजे ही हिच्या नवऱ्यापासून फारकत घेऊन राहत असताना दुसऱ्या एका अमोल बोरसे नावाच्या तरुणासोबत या महिलेचे संबंध होते. पोलिसांची संशयाची सुई या तरुणाकडे गेलेली आहे आणि मग पोलिसांनी हा तरुण कुठे राहतो, काय करतो या संदर्भामध्ये चौकशी करून मग या तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यावेळेला खरोखर एक धक्कादायक सत्य पोलिसांच्या पोलिसांच्या समोर आलेलं आहे. आजपर्यंत आपण अनेक गोष्टी बघितल्या, अनेक स्टोरीज बघितल्या, याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने एक गोष्ट प्रकर्षाने जाणवलेली आहे की हे जे अनैतिक किंवा विवाहबाह्य संबंध असतात या संबंधातून अनेक वाईट घटना घडत असतात. कोणाचा तरी जीव जातो आणि कोणीतरी तुरुंगामध्ये जातं. आता या ठिकाणी सुद्धा अशीच घटना समोर येते. या ठिकाणी ही जी मीरा आहे आणि हा हिचा प्रेमी अमोल यांचे एकमेकांसोबत असलेले संबंध. आता मीरा आणि अमोल यांच्या असलेल्या संबंधामधून हा खून का झाला होता किंवा असं काय कारण होतं की यांच्यामध्ये वैवाहिक बंधन नसताना सुद्धा या अमोलने हिचा खून केलेला होता. या अमोलला पोलिसांनी ताब्यात घेऊन याची चौकशी केल्यानंतर यांनी सांगितलेलं आहे की हा जो अमोल आहे याच्या मागे त्याची आई ही चिडचिड करत असे, कारण कुठल्याही आईला आपल्या मुलाचा सुखाने झालेला संसार बघायचा असतो. जर का कुठलाही मुलगा आपला संसार सोडून इतर स्त्रीच्या प्रेमामध्ये पडत असेल तर कुठल्याही आईला आवडत नसतं. त्याच्यामुळे याच्या मागे आई कटकट करत होती. त्याचबरोबर याची बायको ही देखील त्याच्या मागे चिडचिड करायची, कारण कुठल्याही बायकोला आपल्या नवऱ्याने विवाहबाह्य संबंध ठेवलेले, इतर स्त्रीवर प्रेम केलेलं आवडणार नाही. आणि यांचं कसं होतं की मीरा आणि अमोल हे एकत्र आल्यानंतर घराबाहेर पडायचे, घराबाहेर पडून इतर ठिकाणी जायचे, इतर अनोळखी प परिसरामध्ये जाऊन त्यांचं मग प्रेमाचे चाळे करायचे आणि मग संध्याकाळी परत घरी यायचे. असं बऱ्याच वेळा व्हायचं. त्याच्यामुळे मग तारीख आहे सहा मार्च दोन हजार चोवीस, वेळ होती संध्याकाळी सातची. ही मीरा तिच्या आईला सांगते की मी बाजारामध्ये काही कारणासाठी जाते आणि ती बाहेर पडली आणि ती परत घरी आलीच नाही. आणि त्याच्यानंतर यांनी तक्रार दाखल केली. आता दुसऱ्या बाजूला काय घडलेलं होतं की मीरा घराबाहेर पडल्यानंतर हिला बाजारामध्ये जायचं नव्हतंच, तर हिला तिच्या प्रेमीने अमोलने या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि बोलवल्यानंतर मग हे एका ठिकाणी गेलेत, निर्जन ठिकाणी गेलेले आहेत. त्यांच्यामध्ये काही कारणामुळे वाद झालेले आहेत. आता हे वाद नक्की कशामुळे झाले याचा अधिक तपास सुरू आहे, परंतु याने सांगितलेल्या कारणावर जर विश्वास ठेवला तर एक गोष्ट इथे लक्षात येते की याची आई याच्या मागे कटकट करत होती याच्या प्रेम संबंधावरून, तसंच याच्या बायकोला याचे प्रेम संबंध मान्य नव्हते, त्याच्यामुळे याची बायको देखील चिडचिड करत होती आणि या सगळ्याचा राग याने या त्याच्या प्रेयसीवर काढले काढलेला आहे. या प्रेयसीला याने त्या ठिकाणी मारलेला आहे, गळा आवळून मारलेला आहे आणि या ठिकाणी ही पडल्यानंतर त्याला तिला त्याच ठिकाणी सोडून हा तिथून गायब झालेला आहे. आता ही संपूर्ण घटना, या संपूर्ण घटनाक्रमावरून आपल्याला काय शिकायचं आहे की परिस्थिती काहीही असो, आपली जी माणसं असतात ती आपली असतात, त्यांना आपण दुःखामध्ये संकटामध्ये ते आपल्याला बघू शकत नाहीत. कदाचित याचमुळे त्यांच्याकडून थोडंसं आपल्याविषयी चिडचिड होत असेल, आपल्याविषयी कटकट होत असेल, पण कुठेतरी आपण या गोष्टीचा विचार करावा की या संपूर्ण यांच्या कटकटीमागे चिडचिडीमागे माझी तर चूक नाही ना, आणि जर का ती आपली चूक असेल तर ती आपण वेळीच सुधारायला पाहिजे, नाहीतर एक जण तुरुंगात जाऊ शकतो आणि एकाला मरण पत्करावं लागतं. या घटनेवरून आपल्याला हे शिकायचं आहे. तर ह्या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल आपल्याला व्यक्त व्हायचं असेल, कमेंट बॉक्स आपल्यासाठी ओपन आहे. भेटूया पुन्हा एकदा रात्री नऊ वाजता नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.